Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
शारदीय नवरात्रोत्सवाला प्रारंभ. खान्देश कुलस्वामिनी एकविरा देवीच्या दर्शनाला उसळली गर्दी. मंदिर संस्थांकडून करण्यात आली दर्शनाची चोख व्यवस्था. शारदीय नवरात्रोत्सवाला आजपासून अत्यंत आनंदात सुरुवात झाली. यामुळे सगळीकडे चैतन्यमय वातावरण निर्माण झाल्याचे पाहावयास मिळाले. धुळे शहरातील पांझरा नदी किनारी खानदेशची कुलस्वामिनी आदिशक्ती एकविरा मातेचे भव्य मंदिर आहे. विस्तीर्ण सभा मंडप, शेजारी दोन फूट उंचीचा देवीचा रथ, सुसज्ज आणि मोठे भक्त निवास यासोबत असलेल्या सर्व सोयी सुविधांनी युक्त अशा या परिसराला नवरात्रोत्सवामुळे यात्रेचे स्वरूप प्राप्त होते. या कालावधीत रात्रंदिवस मंदिर दर्शनासाठी खुले असते. अगदी पहाटेपासूनच देवीच्या दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी सुरू होते. पहिल्याच दिवशी भाविकांची मोठी गर्दी मंदिरात बघायला मिळाली. मंदिराचे मुख्य विश्वस्त सोमनाथ गुरव यांनी सुविधांबाबत सांगितले.
कार्यक्रम होतात, सामुदायिकरित्या पाठाचे कार्यक्रम होतील, सामुदायिकरित्या कुमारिका पूजन होईल, सामुदायिकरित्या हवनाचा कार्यक्रम होईल. असा ह्या वेगवेगळ्या कार्यक्रमात सगळ्या भाविकांनी लाभ घ्यावा. आजपासून पहाटे चा चार वाजेपासून सगळे भाविकांची गर्दी होते रात्रीपर्यंत. आणि या नवरात्राचे पूर्ण दहा दिवस मंदिर हे दर्शनासाठी चोवीस तास खुले ठेवण्यात येणार आहे. कुठल्याही प्रकारची इजा होऊ नये, काही होऊ नये, त्याच्याकरता शामियाना मंडप, लायटिंग व्यवस्था, C C C T V पस्तीस बसवलेले आहेत आणि बंदोबस्तही मोठ्या प्रमाणात मागवलेला आहे. त्या.
नदीकाठच्या निसर्गरम्य वातावरणात भाविकांच्या दर्शनासाठी मोठ्या रांगा आज दिसून आल्या. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, धुळे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.